सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. गावाच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ. गावांच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच, उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा 10,000पर्यंत मानधन, उपसरपंचाला 4,000 पर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना 3,000 पासून ते 5,000 रुपये इतके मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयापर्यंत मानधन मिळते. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळेल. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र.
चलते हैं अगली खबर की तरफ.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ येथे संपन्न झालेल्या आंतरमहाविद्यालयीन बॉक्सिंग स्पर्धेतील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या वतीने प्रतिनिधित्व करत 75 किलो वजन गटात सुमित अनिल कानडे याने सुवर्णपदक पटकावले. याबद्दल समस्त परभणीकर, आंबेडकरी चळवळीतील सर्व वरिष्ठ मंडळी व परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शहर कार्याध्यक्ष शेख नासेर, माजी नगरसेवक पाशा कुरेशी, सर्वधर्मीय जयंती उत्सव समितीचे संयोजक प्राध्यापक यशवंत मरकंद, भीम टायगर सेनेचे अर्जुन नाना पंडित, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष मेहबूब पिंजारी, युवा नेते विश्वजित वाघमारे, संजय गांधी निराधार योजना समिती सदस्य बंडू मेहत्रे, शहर जिल्हा सरचिटणीस अनिल कानडे, सावता परिषदेचे धोंडीराम सातवने, नागेश खंदारे, मंथन नेवासेकर, रामजी जाधव, संपादक संजीव अढागळे, विनायक कवळे, शेख जावेद भाई आदींची उपस्थिती होती.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत होणाऱ्या आंतरमहाविद्यालय स्पर्धेमध्ये 75 किलो वजन गटात आमचे सहकारी अनिलजी कानडे यांचे चिरंजीव सुमित कानडे यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे आणि या सुवर्णपदक जिंकल्याबद्दल सर्व चळवळीतील सर्व पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्वांच्या वतीनं सामूहिक सत्कार आज आयोजित करण्यात आलेला आहे. आणि विशेष कौतुक की असे खेळाडू आपल्या परभणी जिल्ह्यातून घडावे आणि भविष्यात सुमेधनं ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं प्रतिनिधित्व जगासमोर करावं, याच त्याला आज सर्वांच्या वतीने शुभेच्छा देत आहे.
अनिलजी कानडे यांच्या चिरंजीवाने बॉक्सिंग या क्षेत्रात 75 किलो वजनामध्ये जे दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे, समस्त परभणीकरांच्या साठी हा अतिशय अभिमानाचा, आनंदाचा आणि गौरवाचा क्षण आहे. म्हणून आम्ही समस्त परभणीकर इथं या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांचं गौरव केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्हा जो क्रीडा क्षेत्रामध्ये थोडासा मागे वाटतो, तर या अशा खेळाडूंमुळं ती उणीव भरून निघणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये परभणीचं नाव जागतिक वैश्विक पातळीपर्यंत निश्चितपणे जाणार आहे, याचा विश्वास आजच्या या सत्काराच्या निमित्तानं समस्त परभणीकरांनी व्यक्त केलेला आहे. मी पुन्हा एकदा यांच्या मित्राला शुभेच्छा देतो आणि समस्त परभणीकरांच्या वतीनं त्यांनी भरभराटीचं आयुष्य त्याला मिळावं यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.